हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 13वा श्लोक वाचायला आपण सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 13. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिम आश्रितः भजन्ति अनन्य मनसो ज्ञात्वा भूत आदिम अव्ययम. भाषांतर, हे पार्थ, पार्थ म्हणजे पृथा, कुंतीचा पुत्र पार्थ अर्जुन, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदि कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. शब्दशः अर्थ बघूया. महात्मानः म्हणजे महात्मा जन, तू म्हणजे परंतु. तर इथे परंतु म्हटलं आहे कारण की आधीचा जो श्लोक आहे त्याच्या संदर्भात भगवंत हा पुढचा श्लोक देत आहेत. तर आधीचा जो श्लोक आहे त्यामध्ये भगवंतांनी म्हटलं होतं, मी 9.12चं भाषांतर वाचते आहे, की याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. तर अशा प्रकारे भगवंताने मोहित झालेले जे जन आहेत त्यांच्याबद्दल सांगितलं. कोण मोहित झालेले जन होते ते 11व्या श्लोकात सांगितलं होतं. 9.11 काय करतात ते, 9.11चं भाषांतर वाचते आहे. जेव्हा मी, भगवंत म्हणतात, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर भगवंतांचं दिव्य स्वरूप न जाणणारे लोक जे आहेत, जे मोहित झालेले आहेत, ते अयोग्य वागतात, नास्तिकवादी मतांकडे आकृष्ट होतात असं भगवंतांनी सांगितलंय. आणि आता मात्र भगवंत जे मोहित झालेले नाहीयेत अशा जनांबद्दल सांगता आहेत, म्हणून इथे महात्मानः तू म्हणजे परंतु हा शब्द येतो आहे.
भगवंत पुढे म्हणतात माम पार्थ, हे पार्थ कसे आहेत हे व्यक्ती? महात्मन आहेत. काय करतायत ते? दैवीम प्रकृतीम आश्रितः, त्यांनी दैवी प्रकृती जी आहे तिचा आश्रय घेतलेला आहे. दुसऱ्या वेळीत म्हणतात भजंती, भजंती म्हणजे सेवा करतात. अनन्य मनसो, अचल अनन्य मनाने ते भगवंतांची सेवा करतात. ज्ञात्वा ते काय जाणतात? भूत आदिम अव्ययम, तर भगवंतांबद्दल ते जाणतात. भूत आदिम म्हणजे ही जी सगळी सृष्टी आहे त्याचे आदी म्हणजे मूळ आदिस्थान भगवान श्रीकृष्ण आहेत हे ते जाणतात. आणि अव्ययम, भगवंत कसे आहेत? अविनाशी आहेत, त्यांचा कधीच नाश होत नाही, व्यय होत नाही, त्यांच्यात काही कमी नाही आहे. हे सगळं या महात्मे जनांना माहीत आहे. तर काही शब्द आहेत ते नीटपणे जाणून घेऊया. दुसऱ्या ओळीतले भजंती अनन्य मनसो, तर असे हे जे भक्त आहेत ते काय करतायत? भगवंतांचं अनन्य मनाने भजन करतायत. भजंती अनन्य म्हणजे ह्याच्यासाठी एक वाक्य म्हटलं जातं, भगवान श्रीकृष्णांचे होऊन भगवान श्रीकृष्णांसाठी भगवान श्रीकृष्णांचं भजन करतो, असा हा महात्मा जन आहे. तर असा हा जो महात्मा जन ज्याच्याबद्दल इथे चर्चा चालली आहे तो कसा आहे? त्यांनी जाणलंय की मी भगवंतांचा नित्यदास आहे. तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करतो आणि भगवंतांचं भजन करतो म्हणजेच काय? भगवान श्रीकृष्णांची प्रेमाने भक्तिमय सेवा करतो. तर अनन्य मनसा, त्यातलं अनन्य म्हणजे काय? नाही अन्य, म्हणजे कसं आहे तो केवळ भगवान श्रीकृष्णांचीच भक्ती करतो आहे आणि त्याच्या मनात भगवंतांना संतुष्ट करणे हीच एक इच्छा आहे. अन्य अभिलाषिता शून्यम आहे तो, म्हणजे स्वतःसाठी त्याला काही भौतिक उपभोगाची लालसा, अभिलाषा, इच्छा नाहीये. तर असा हा व्यक्ती आहे तो अनन्य मनसो, म्हणजेच त्याचं मन कसं आहे? भक्तियोग सोडून कुठल्याही अन्य योगाकडे आकृष्ट होत नाही. असा तो एकाग्रतेने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न आहे.
आणि त्याचं ध्येय काय आहे? त्याचं मन एकतर भगवान श्रीकृष्णांच्या चरणाप्रती प्रेम भक्ती प्राप्त करणं या ध्येयापासून कधीच विचलित होत नाही. आणि इथे दुसऱ्या ओळीत दिलाय ना, ज्ञात्वा. ज्ञात्वा म्हणजे तो नीटपणे जाणतो आहे. काय जाणतो आहे? भगवंतांचं जे गुण आहेत, भगवंत कसे आहेत हे तो सगळं जाणतो आहे. तर भाषांतर एकदा वाचूया. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात. तर इथे म्हटलं आहे मोहित न झालेलं. तर असं का म्हटलं आहे? का बरं हे लोक मोहित झालेले नाही आहेत? कारण या लोकांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांचा संग प्राप्त केलेला आहे. आणि हे आहेत जन सगळे भक्त आहेत, ते भक्त संघामध्ये दृढपणे भक्ती करत आहेत. तर जेव्हा भक्त संघाचा लाभ घेऊन वैदिक शास्त्राचं नित्य नियमितपणे रोज श्रवण केलं जातं, जप केला जातो, सेवा केली जाते, प्रसाद खाल्ला जातो, तेव्हा व्यक्तीची चेतना आहे, मन आहे, ते शुद्ध होत जातं. तर असेही जे भक्त ज्यांची इथे चर्चा चालू आहे त्यांची मनं कशी झाली आहेत? शुद्ध झाली आहेत, शुद्ध झालेली आहेत. आणि असे भक्त आहेत ते भगवंतांबद्दल पुन्हा पुन्हा श्रवणम करतात. का ते जाणता आहेत? कारण भगवंतांविषयी जितकं मी जास्त श्रवण करेन मी भक्तीमध्ये दृढ होईन. आणि असे भक्त आहेत ते पुन्हा पुन्हा भगवंतांबद्दल जाणल्यामुळे, भगवंतांबद्दल वाचन केल्यामुळे, भगवंतांबद्दल भक्तांकडून ऐकल्यामुळे ते भगवंतांमधले जे गुण आहेत की भगवंत कशा रीतीने सर्व सृष्टीचे आदी मूळ आहेत, भगवंत अव्ययम आहेत, अविनाशी तत्व आहेत, ते पुरुषोत्तम भगवान आहेत, ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे आणि मी त्यांची नीटपणे दृढपणे सेवा करायला पाहिजे, हे सगळं ज्ञान या भक्ताला आहे.
तर आज आपण या 13व्या श्लोकामधले सगळे शब्द समजून घेतले आहेत. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.